सावकारांचं रॅकेट विदर्भ मराठवाड्यात सक्रिय, शेतकऱ्यांना किडनी विकावी लागते ही अत्यंत लाजिरवाणी बाब, विजय वडेट्टीवार. शेतकऱ्यांना धमकावून आणि विविध प्रलोभनं दाखवून त्यांची किडनी विकणारं रॅकेट राज्यात सक्रिय असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. चंद्रपुरातील एका शेतकऱ्यानं सावकाराकडून एक लाख रुपये घेतले होते. त्यावरील व्याज वाढवत सावकाराने चौऱ्याहत्तर लाख केलं. यानंतर शेतकऱ्याने स्वतःची एक किडनी विकून सावकाराला पैसे दिले. शेतकऱ्यांना धमकावून त्यांना किडनी विकायला भाग पाडणारं मोठं रॅकेट महाराष्ट्रात सक्रिय आहे. त्यांची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. ते शनिवारी नागपूरमध्ये माध्यमांशी बोलत होते. चंद्रपुरातील शेतकऱ्याने स्वतःची किडनी कंबोडियामध्ये विकल्यावर तो व्हिएन्तियान इथं कॉल सेंटरमध्ये काम करत होता. तिथे त्याला मारहाण करून त्याचा पासपोर्ट काढून घेतला होता आणि त्या शेतकऱ्याला फसवून लाओसला घेऊन गेले. मी स्वतः मुख्य सचिव आणि मुख्यमंत्र्यांना सांगून त्याला सोडवून आणलं अशी माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली. चंद्रपूरच्या पोलीस अधीक्षकांना मी फोन करून चौकशीसाठी विनंती केली. माझ्या सूचनेनुसारच कारवाई सुरू झालेली आहे. अनेक आणखीन तरुण यात अडकल्याची शक्यता आहे. सावकारांचं मोठं नेटवर्क आहे. या शेतकऱ्यानं एक लाख रुपयांचं कर्ज घेतल्यावर चौऱ्याहत्तर लाख सावकारांना वसूल करूनही त्याला सोडलं नव्हतं. एस आय टीच्या माध्यमातून सत्य बाहेर येईल असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं होतं.
त्या लॉसमध्ये होता, कॉल सेंटरमध्ये त्याला फसवून नेला गेला होता आणि त्याला मारहाण झाली, पासपोर्ट जप्त केला गेला होता आणि तो जिवंत येऊ शकला नसता, कारण भारतातील अनेक लोकांना त्या नोकरीच्या नावाखाली लॉसला घेऊन जातात. चीनजवळ एक छोटासा देश आहे आणि त्याच्यानंतर त्याचा मला फोन आला. मी सर्व माझी हे लावून आणि मी मुख्य सचिव आणि मुख्यमंत्री सगळ्यांना सांगून त्याला तिथून मी सोडून आणलं आणि मला नंतर सगळी परिस्थिती त्याची माहीत झाली की त्यांनी किडनी का विकली. मी स्वतः पोलीस अधीक्षक चंद्रपूरला सर्वप्रथम फोन करून या संदर्भात सर्वकष चौकशी करण्यासाठी एक नाही पाच वेळा पोलीस अधीक्षकांना फोन केला. पोलीस अधीक्षकांनी टीम पाठवली आणि माझ्या सूचनेनुसारच ही सर्व कारवाई सुरू झालेली आहे आणि अनेक तरुण यामध्ये आता आहेत आणि अनेक तरुणांची किंवा झाली आणि यामध्ये एस आय टी स्थापन झाली. सत्य पुढे आलं पाहिजे. हे एक फार मोठं नेटवर्क आहे सावकारांचं आणि शेतकऱ्यांना पूर्ण जमीन हडपून त्यांना व्याजाने पैसे देऊन त्यांना चक्रव्याज व्याज लावून वारंवार म्हणजे या पोरांच्याकडून तर एक लाख रुपये यांनी कर्ज घेतला आणि त्याला चौऱ्याहत्तर लाख मोजूनही स्वतःची सर्व जमीन विकूनही या तरुण शेतकऱ्यांना सोडलं नाही. आणि म्हणून आज नक्कीच यातून जे एस आय टी नेमली त्या एस आय टीच्या चौकशीच्या माध्यमातून सत्य बाहेर येईल. पण राज्यामध्ये शेतकऱ्यांना किडनी विकावी लागत आहे. शेतकरी जर किडन्या विकून सावकाराचं कर्ज फेडत असेल तर हे राज्यकर्ते म्हणून राज्यकर्ते म्हणून या गादीवर जे बसलेत राज्याच्या, हे यांना भूषणावह आहे का? हे खरंच शेतकऱ्यांच्या या व्यथा यांना कळत नाही का? शेतकऱ्यांची ही सगळी परिस्थिती, त्यांची किडनी विकेपर्यंत त्यांना कर्जासाठी परावृत्त केलं जातं. मला वाटतं त्याला ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एकूणच शेतकरी राज्यातील उद्ध्वस्त झाला आहे आणि महायुती म्हणून हे सरकार महाराष्ट्रात संपूर्ण शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायलाच लागला लावला आहे असा त्याचा अर्थ होईल. पण एक मात्र मी नक्की सांगेल की हे सरकार शेतकरी विरोधी आहे. या सरकारची भूमिका शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याची आहे आणि उद्योगपतींना पाठीशी घालण्याची आहे. या सगळ्या परिस्थितीतून ते दिसते आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.